परळीत पोलीस चौकीच्या दारासमोरच मद्यपींचा अड्डा. सातारा तालुका पोलिसांचं दुर्लक्ष. बस स्थानक नाही हो, मद्यपींचा अड्डा. सातारा तालुक्यातील परळी म्हटलं की बाजारपेठेचं गाव, सज्जनगडची परळी अशा नावाने ओळखतात. मात्र आता परळी बस स्थानकाची ओळख मद्यपींचा अड्डा अशी होऊ लागली आहे. कारण या बसस्थानकात प्रवासी कमी, मद्यपी जास्त असतात. यांच्या त्रासामुळे या बसस्थानकात कोणीही शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला बसस्थानकात प्रवेश करण्यास धजावत नाहीत. रोज कोणी ना कोणी तर या बसस्थानकात टाईट होऊन पडलेला असतोच. बसस्थानकात मद्यपींच्या बाटल्या, ग्लास, काचा, दुर्गंधी पसरलेली असते. या गोष्टीचा त्रास परिसरातील रहिवासी, व्यावसायिक, रिक्षा चालक यांना होत असतो. मात्र पोलीस चौकीच्या दारात असलेल्या बसस्थानकावर मद्यपींनी कब्जा केल्याची चर्चा संपूर्ण परळी खोऱ्यात असून पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एवढंच नव्हे तर परळी बसस्थानकात ड्राय डे दिवशी देखील मद्यपींचा बाजार भरतो. त्यामुळे या सर्व प्रकाराला पोलिसांचं अभय असल्याची जोरदार चर्चा परिसरात असून बसस्थानकावरील या मद्यपींचा बंदोबस्त करावा अशी मागणी परळी पंचक्रोशीतील नागरिकांकडून तसेच परळी ग्रामस्थांकडून होत आहे. वेळ पडल्यास परळी भागातील जनता परळीमध्ये उभी बाटली असलेली आडवी बाटली करण्यासाठी रस्त्यावर उतरेल अशी परिसरातील नागरिकांकडून तीव्र प्रतिक्रिया येत आहे.